थंडीच्या दिवसांमध्ये गरमागरम वाफाळलेला सुटसुटीत असा मसाले भात खायला खूप टेस्टी लागतो. नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ मीरामध्ये आज पाहणार आहे मसाले भाताची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं इथं मी गॅस ऑन करून घेतला आहे, त्यावरती कुकर ठेवला आहे आणि चार चमचे इतकं तेल टाकलं आहे. त्यानंतर यामध्ये बटर टाकलं आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही तूपही वापरलं तरी चालेल. आता बटर आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत, चार पाच कढीपत्त्याची पाने आणि एक तमालपत्र टाकायचं आहे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे आणि छान मस्त कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चला तर मग मी कांदा परतून घेते. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत हिरव्या मिरचीचे तुकडे. हे थोडेसे मी मोठ्या आकारामध्येच ठेवले आहेत. आता त्यानंतर बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे आणि पुन्हा आपल्याला बटाटा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथं मी परतून घेते. बटाटा परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत शेंगदाणे, हिरवा वाटाणा, सिमला मिर्च. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता त्यानंतर यामध्ये घालायचे आहे थोडीशी हळद आणि गोडा मसाला. गोडा मसाल्यामुळे मसाले भात हा खूपच टेस्टी बनतो, त्यामुळे तुम्ही हा मसाला आवर्जून टाका. अगर हा मसाला नसेलच तर तुम्ही मटन मसाला किंवा गरम मसाला यामध्ये टाकू शकता. भाज्यांमध्ये मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये ओतायचं आहे गरम पाणी. आता यामध्ये शेवटी आपल्याला टमाटर ॲड करायचं आहे कट करून. त्यानंतर लिंबू पिळायचा आहे. लिंबामुळे आपला भात हा सुटसुटीत आणि छान मोकळा तयार होईल. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. आता इथं मी बासमती तांदूळ घेतला आहे, तो स्वच्छ दोन वेळा धुतला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेतला तरी चालेल. तांदूळ आता पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि यावरती आपण झाकण ठेवून द्यायचं. आता भातातील पाणी आटेपर्यंत आपल्याला अशा प्रकारे झाकण ठेवून द्यायचं आहे. भातातील पाणी आटल्यानंतर आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि एक शिट्टी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे केल्यामुळे भात आपला मोकळा, सुटसुटीत आणि मऊही तयार होतो. आता मी इथे कुकरला एक शिट्टी करून घेतली आहे. त्यानंतर आता कुकर थंड झाल्यानंतर झाकण ओपन केलं आहे. मऊ सुत असा मोकळा सुटसुटीत असा भात तयार झाला आहे. मसाले भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
अगदी कमी दुधामध्ये तोही गूळ घातलेला गाजराच्या हलव्याची रेसिपी आज पाहणार आहे. नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ मीरामध्ये आज बनवणार आहे गूळ घातलेला गाजराचा हलवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं गॅस ऑन करून घेतला आहे, त्यावरती एक कढई घेतली आहे मी. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला थोडंसं पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्यानंतर यामध्ये किसलेलं गाजर घालायचं आहे. थोडंसं सुरुवातीला पाणी ओतलं त्यामुळे गूळ खाली चिटकणार नाही आणि छान पाणी सोडेल. आता गाजर त्यावरती छान गुळावरती पसरवून घ्यायचं आणि एक झाकण ठेवून द्यायचं, त्यामुळे छान पाणी सुटेल. गूळ आणि गाजराचं पाणी सुटल्यामुळे छान गाजर शिजलं जाईल. आता मी इथं पूर्ण पाणी गुळाचं आणि गाजराचं आटवून घेतलं आहे. तर हे अशा प्रकारे आटलं आहे पहा. गाजरही एकदम छान असं मऊसूत शिजलं आहे, तुम्ही पाहू शकता इथं. आता पूर्ण पाणी आटवून घेतलं आहे मी इथं. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे ताजी दुधावरची साय. दाटसर वाटीभर अशी मी इतकी साय घातली आहे दुधावरची. दुधावरच्या साईमुळे गाजराच्या हलव्यामध्ये एकदम खाव्याची चव तयार होते. कंटिन्यू परतत दुधाची साय आपल्याला गाजरामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दुधाची साय मी गाजरामध्ये छान अशी मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला दूध गाजरामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. चला तर मग मी दूध आटवून घेते. आता इकडे मी गॅसवरती एक तडका पॅन घेतला आहे, त्यामध्ये तूप घेतलेलं आहे. तूप तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये आता ड्रायफ्रुट्स घातले आहेत, तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही ड्रायफ्रुट्स यामध्ये टाकू शकता. ड्रायफ्रुट्स तुपामध्ये एखादा मिनिट छान असे फुलेपर्यंत तळून घेणार आहे. ड्रायफ्रुट्स हे छान तळून झाले आहेत. आता इकडे दूध ही गाजरातलं पूर्ण आटलं आहे. आता यावरती तूप आणि ड्रायफ्रुट्स ओतून घ्यायचे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तयार झाला आहे आपला गूळ घातलेला गाजराचा हलवा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.